आणि वारा सोडल्यानंतर
मंदिरामध्ये. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या UranchaaViren चॅनलवर. आणि आज अंगात येणार आहे शंकरदेव, तोच या व्हिडिओ मार्फत दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. आणि ही Kharoshi गावाची परंपरा असणार आहे, एक चमत्कारिक विसर्जन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. मंडळी, जो मेन असणार आहे हा बघा, स्टार्ट वन झालेले आहे, पाहू शकता तुम्ही, शंकर रूप अवतार असणार आहे. फुल ऑन पावसात बघू शकता तुम्ही, काका नाचतात, भक्त जसा त्याच्या धुंदीत नाचत गाजत त्याला भेटायला जातो देवाला, हे पाहू शकता. हे बघा, काहीतरी युनिकनेस तुम्हाला पाहायला भेटणार आहे, तोच हा युनिकनेस.
तर मंडळी, आता महादेवाच्या मंदिरामध्ये काका आलेले आहेत
मंडळी पाहू शकता काका आलेले आहेत मंदिरामध्ये.
आणि कंटिन्यू आहे ना वारा आहे दिले काकांनी. आणि आता महादेवाचं दर्शन घेतो. पाणी घेऊन देवाला अर्पण केलेलं आहे.
मंडळी पाहू शकता.
पाणी तोंडाला लावलेलं आहे. मूर्तीच्या वरती म्हणजे शेष नागाच्या वरती जी फुलं फुलाची घेतली आणि मूर्तीला समोर ठेवलेलं आहे. दर्शन झालेलं आहे. वारा घेऊन कंटिन्यू काकांनी दर्शन घेतलेलं आहे. बघा.
ती झाल्यानंतर असणार आहे.
आरती झालं.
ओके, म्हणजे कंप्लीट आरती ते नाचवणार आणि त्याच्यानंतर बाप्पा डायरेक्ट ते घेऊन जाऊन खाली जाणार आणि नंतर ओढणार, झोपून घेणार, म्हणजे पण पाण्यात ते जाणार काका.
हा, खालती, हा खालती, हा कोण ना, हा आधी जायची ती, आता जरासा.
ओके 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 मंडळी पाहू शकता आरती बाप्पाची चालू आहे. काहीतरी युनिक बाप्पा आरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. अशी आरती तुम्ही कधीच पाहिली नसाल. बोला. हा बोला. ओके चालेल, ठीक आहे.
मंडळी फायनली आरती सर्व संपलेली आहे आणि आता पाहू शकता विसर्जनाची वेळ येणार आहे लवकरच. चला आता बाप्पा विसर्जन होणार आहे, पाहू शकता.
आणि बघा थोड्याच वेळात आहे ना ganpati बाप्पाचं विसर्जन होणार आहे. इकडे आता काय होईल विसर्जन ना?
मंडळी पाहू शकता तीन ते चार तास सलग डोक्यावर ठेवून बाप्पाला हात न लावता, पाटाला हात न लावता नाचणं हा गोष्ट नाही, ही महाराष्ट्राची परंपरा आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सर्व युट्यूब फॅमिलीचे धन्यवाद, आपण आलात आमच्या कार्यक्रमाची शोभा. धन्यवाद.
आणि थोड्याच वेळात आता विसर्जन होणार आहे. कुठं? इथेच उतरवतील का?
काय मंडळी, सर्वजण आहे ना मूर्ती वगैरे घेऊन आलेले आहेत. नंतर तोच एनर्जी, तोच वारा, नंतर महादेवाचा ओवारा आहे ना आणि माझ्या शंकरदेव बघू शकता तुम्ही.
फायनली बाप्पा उतरवलेला आहे, पाहू शकता. आणि बाप्पा आता विसर्जन होणार आहे. आणि इकडं पाहू शकता तुम्ही
आणि वारा सोडल्यानंतर बघा
त्याच काकांचा बाप्पा जो डोक्यावर तीन ते चार तास हात न लावता नाचवला जातो तोच बाप्पा आता विसर्जन होणार आहे, पाहू शकता तुम्ही. हा दादा घेऊन चाललाय. काका पाहू शकता.
हा मंडळी, आता वारा सुटणार आहे. जसे आपण गंगा आंघोळ करतो तसेच मामा आता आंघोळ करणार आहेत, पाहू शकता तुम्ही.